ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सध्या आम्ही आहोत आष्टा नगरपरिषद येथे आणि या ठिकाणी जो कौल लागलेला आहे तो जयंत पाटलांकडून लागलेला आहे. आपली खिंड राखत, आपला गड राखत पुन्हा एकदा जयंत पाटलांनी आपला करिश्मा दाखवलेला आहे. मी आता आहे आष्टा नगर परिषदेच्या एरियात. जाणून घेऊया लोकांच्या या ठिकाणी काय मत आहे, एकूणच काय म्हणायचं आहे, जयंत पाटलांनी आपला गड राखलाय.
जयंत पाटलांनी जे आमच्या गावाचे काम केलेलं आहे, शिंदे साहेब व जयंत पाटील यांच्या सगळ्या यांच्या विश्वास ठेवून आमची जी तरुण जनता आहे आणि सगळ्या जी शिंदे साहेबांना आशीर्वाद व विशाल भाऊ आमचे आवडते, आष्ट्याचे आवडते आहेत, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून आम्ही सगळीच्या सगळ्या सीटा आणण्याचा प्रयत्न केला, पण चुकून आमची एक सीट पडलेली आहे, तरी आम्ही दिलगिरी आहोत.
पण आल्यात किती सीटा?
सगळ्या सगळ्या झाल्या, 23 सीटा.
एकूणच जयंत पाटलांना खिंडीत गाठायचा प्रयत्न केला होता, सगळीकडून जयंत पाटलांना अडचणीत आणलं जात होतं आणि अशा वेळी उमेदवारी घेताना सुद्धा लोकांना भीती वाटत होती, तरी देखील पुन्हा एकदा जयंत पाटलांच्या शब्दांवर असेल विश्वास ठेवून नगराध्यक्ष आष्ट्याचा विशाल शिंदे झालेत. काय मत आहे?
जयंत पाटील
कामं कुणी केलती सगळे जनतेला माहित आहे की आधी कामं झालती ती परत नुसतं पुढं सांगायचं पण आणि डिजिटल
कोण गुलाल टाकतंय?
गुलाल टाकू नका.
बोला.
कामं कुणी केलती आणि कोण ही केलत हे सगळे आष्ट्याच्या जनतेला माहित होतं. नुसतं बॅनरबाजी करून आणि हे करून कोण येणार सत्ता, बॅनरबाजी करून आणि हे करून कोण सत्ता आता देऊ शकत नाही. माणसांना माहित होतं की बाबा कामं कुणी केल्यात आणि त्या माणसांच्या योग्य ह्याच्यातून सत्ता हातात दिल्या. आणि साहेबांचं आणि विलासराव शिंदे यांचं काम या आष्ट्यात ह्याच्या आधी बी होतं आणि ह्याच्या पुढेही राहणार.
कितीच्या फरकानं या ठिकाणी तुमचे नगराध्यक्ष म्हणून आता विशाल शिंदे हे विराजमान झालेले आहेत, आपण पाहणार आहोत.
2700 मतांनी विशाल भाऊ निवडून आलेले आहेत आणि जयंत पाटलांचं एक वाक्य हे पूर्ण महाराष्ट्रात गाजलेलं आहे, परफेक्ट नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम, त्या पद्धतीने जयंत पाटील साहेब.
जयंत पाटील एक मॅडम, जयंत पाटील एक तालुक्याचे कॅम्प्युटर आहे आणि या जयंत पाटलाचा व विलासराव शिंदेना कुणीही नाद करू नका असं मी सगळ्यांना सांगतो. वाघ आहे वाघ जयंत पाटील.
महाराष्ट्रात एक नंबरचं आष्टा आष्टा शहर विकास आघाडी नामदार जयंत पाटील साहेब हे महाराष्ट्राचं राज्य करतात. सध्या त्यांनी गावातील चांगल्या पद्धतीचं काम करून आष्ट्याच्या नगरीत एक नंबरचं भरघोस मतांनी लोकांनी मोठ्या प्रमाणात रात्र दिवस तिने काबाड कष्ट करून आपला मतदार जिवंत ठेवून आज शिंदे साहेबांच्या एक मताने निर्णय देऊन त्यांच्या मुलांनी रात दिवस कष्ट करून जनतेने त्यांना मोठ्या प्रमाणात संधी दिली. त्यांचा विकास महाराष्ट्रभर केल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी अतिशय 2700 2900 घरकुल योजना त्यांनी महाराष्ट्रात एक नंबरचं नाव करून दिले. ते आज जनतेने आष्टा आणि इस्लामपूर नेहमी एक मतानं महाराष्ट्राचा झेंडा लावलाय. एकच उमेदवार आमचा पडलेला आहे 51 मतानं, त्याला देखील 100% उद्याच्या उद्या तिने देतील अशी मी आशा व्यक्त करतो. 24च्या 24 उमेदवार आले हे नाही करा, एवढंच मी बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विकास.
एकूणच जे भाजपानं उमेदवार दिले होते, भाजपानं जे उमेदवार जी भाजपानं आखणी केली होती, व्यूहरचना केली होती, भाजपा तिकीट देण्याच्या बाबतीत अपयशी ठरली का? जे उमेदवार निवडले होते ते हे घ्या.
100% तर ते अपयशी ठरलेले आहेत. वाळवा विधानसभा मतदारसंघात इस्लामपूर आणि आष्टामध्ये नामदार जयंतराव पाटील साहेब आणि आदरणीय विलासरावजी शिंदे साहेब, वैभवदादा यांच्या कर्तृत्वासमोर, कार्यासमोर हे कालचे नौके उमेदवार यांचं काहीही टिकणार नव्हतं. आष्ट्याची जनता ही शून्य आहे, इस्लामपूरची जनता शून्य आहे. त्यामुळे हा विजय नामदार जयंतराव पाटील साहेबांनी, आदरणीय वैभवदादा साहेबांनी, वैभवदादांनी आणि विशालभाऊ शिंदे आमचे थेट नगराध्यक्ष पदासाठी खास निवडून आलेले आहेत. हे सगळं श्रेय आदरणीय जयंत पाटील साहेब, वैभवदादा शिंदे आणि विशालभाऊ शिंदे यांच्या कर्तृत्वाचं श्रेय आहे. त्यांच्या पाठीमागे आष्ट्यातली पूर्ण जनता ही पहिल्यापासून उभी आहे आणि नेहमी उभी राहणार आहे. कितीही वादळ आली तर आष्ट्यातली जनता ही शून्य आहे आणि त्यातनं ह्या सगळ्यांना ती बाहेर काढणार आहे आणि आष्ट्यातल्या जनतेने ते करून दाखवलेलं आहे.
इतकी परिस्थिती बिकट होती, अशा परिस्थितीत स्वतः जयंत पाटील गल्लोगिल्ली फिरत होते. अगदी राज्याच्या राजकारणावरच्या पटलावरचा नेता गल्लीबोळात फिरतोय म्हणून जयंत पाटलांची कुचेष्टा देखील करण्यात आली आणि कुचेष्टा करून वर अनेक भाजपवासीय जे आहेत ते रस्त्यावर उतरले आणि गल्ली बोळापर्यंत प्रत्येक नेते पोहोचले. त्यांच्यासाठी हे कसं उत्तर आहे?
एकच मिनिट मॅडम, कितीतरी
एकच मिनिट.
हे घ्या.
साहेबांना म्हणजे कमी लेखण्याचा किती जरी प्रयत्न केला तर आमचं म्हणणं एकच आहे की किती जरी आले तरी एकटा बास आहे संपूर्ण आल्याशिवाय.
या प्रश्नाचं उत्तर मी जरा सविस्तर देतो. गल्ली बोळात फिरणारा नेता अशी जी त्यांच्यावर टीका करण्यात आली, तर आमचे साहेब हे तळागाळात प्रत्येक माणसाच्या मनामनात बसणारे आमचे साहेब आहेत. गल्ली बोळात फिरणं हे त्यांना आवडतं. याचं उत्तर साहेबांनी स्वतः दिलं की मी माणसातला माणूस आहे, त्यामुळे प्रत्येक माणसाच्या मनात साहेब आहेत आणि त्याचं हे यश आहे. सर्वसामान्यांच्या मनातले नेते आहेत ते, त्यामुळे त्यांना माणसात जाणं आवडतं. आणि ते
धन्यवाद सर. आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. YouTube वर जावा आणि सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news. मी स्वतः sharvari pawar Facebook इन्स्टावर तुम्हाला भेटतेच. आपण आत्ताच ऐकलं की गल्ली बोळातला नाही तर सर्वसामान्यांचा नेता म्हणून जयंत पाटलांनी आपला गड राखलाय. अत्यंत बिकट परिस्थिती होती. राष्ट्रवादी पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर कोणतीही मोठी जबाबदारी नसताना फक्त आमदार म्हणून पायी पायी गल्लोगल्ली जयंत पाटील फिरले. जयंत पाटलांनी यश खेचून आणलं. काय मत आहे आपलं?
आमच्या वाळवे तालुक्याचा कायापालट संपूर्ण केलेला आहे.
इथे
संपूर्ण शेत जमीन ओलिताखाली आणली, त्यामुळं सर्वसामान्यातल्या सामान्य माणसाला जमीन पाण्याखाली आल्यामुळे अगदी भरभराट झाली. त्यामुळं इरिगेशन असो, बँका असो, सर्व पतसंस्था असो, ह्या आदरणीय विलासरावजी शिंदे आणि आमदार जयंतरावजी पाटील यांनी गावामध्ये निर्माण केलेले असल्यामुळे सर्व तळागाळातल्या सर्व माणसांच्या आर्थिक बाबी भागवल्या जातात. त्याचप्रमाणे विलासरावजी शिंदे साहेबांनी मच्छी मार्केट, बाजार मार्केट, बाजारकट्टे आणि संपूर्ण गावातील तळागाळात संपूर्ण रस्ते डांबरीकरण, खडीकरण, अगदी पाण्याच्या संपूर्ण सोयी अशा विविध संस्थांच्या माध्यमातून सगळे कामं केलेले आहेत. त्याचप्रमाणे पाण्याची सोय अगदी वाडी वस्तीवरती सगळी केलेली आहे. आणि हा विजय खऱ्या अर्थानं आदरणीय कैलासवासी विलासरावजी शिंदे यांना हा भावपूर्ण श्रद्धांजली या विजयामुळे मिळालेली आहे. हा खऱ्या अर्थानं वैभवराव शिंदे दादा, विशालभाऊ शिंदे, गुंडाराव पाटील दादा आणि जयंतरावजी पाटील यांचा हा विजय आहे. हा सर्वसामान्यांचा विजय आहे म्हटलं तरी फारसं वावगं होणार नाही.
एक मिनिट सोडा ना. एकूणच या ठिकाणी आपण पाहिलं यंगस्टर मधनं कोण बोलणार आहे, तरुण वर्गातनं कोण बोलणार आहे, एकूणच काय तरुणांच्यात कशा पद्धतीनं जयंत पाटलांचं वार आहे. जयंत पाटलांनी करेक्ट कार्यक्रम केला का?
करेक्टच गेला.
असा हात कर,
आजच्या निकालावर तुम्हाला लक्षात येते मॅडम, आजच्या निकालावर तुम्हाला लक्षात येते मॅडम की जयंत पाटील साहेबांनी आष्ट्यामध्ये व इस्लामपूरमध्ये विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे आणि विरोधकांना शिल्लक सुद्धा ठेवलेलं नाही माननीय जयंत पाटील साहेबांनी.
हे धरा फोन, हात कर, हात धर, हात धर.
आणि आज पूर्ण बघा तुम्ही आसपास बघू शकता की पूर्ण तरुण वर्ग माननीय जयंत पाटील साहेब, वैभवदादा शिंदे यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत मॅडम. आजची निवडणूक जी होती माननीय विलासराव शिंदे साहेबांच्या पश्चातली निवडणूक होती आणि आज खऱ्या अर्थानं आमच्या आष्टीकरांनी शिंदे साहेबांना एक श्रद्धांजली वाहण्याचं काम केलेलं आहे.
जयंत पाटील गल्लीबोळात फिरत होते. एवढा मोठा नेता गल्लीबोळात फिरतोय म्हणून त्यांची खिल्ली उडवली गेली, पण जयंत पाटील हटले नाही. काय म्हणायचं?
जयंत पाटील साहेबांचं एक ब्रीद वाक्य मॅडम, या वाळव्याचा ढाण्या वाघ एकच आहे. त्यामुळे हे ढाण्या वाघ गल्ली गल्लीत फिरून गल्ली गल्लीतला विरोध संपून ढाण्या वाघ आज तुमच्या समोर छाती टोकून उभा आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीत जरी आमचे जयंत पाटील साहेब गल्ली गल्ली बोलत फिरले असले तरी त्यांच्यासाठी त्यांचा मुख्यमंत्री इथपर्यंत आला हे आम्ही दाखवून
म्हणजे एक्झॅक्ट काय म्हणायचं?
एक्झॅक्ट हेच आहे, आमचे जयंत पाटील साहेब हे प्रत्येक खालच्या तळागाळातले प्रत्येकाच्या संपर्कात असतात, पण ह्यांचे नेते नुसते वरच्यावर येऊन नुसते दाखवून जातात की आम्ही तुमच्या बरोबर आहे, तसं काही नाहीये. आमचे विलासराव शिंदे साहेब आणि जयंत पाटीलच हे आमच्यासाठी सगळे सर्वस्व आहे.
एकूणच भाजपानं जे उमेदवार निवडलेत तिथं त्यांची काही चूक झाली का? कारण सुपडा साफ केलाय जयंत पाटलांच्या टीमनं या ठिकाणी.
जयंत पाटलांच्या टीमनं सुपडा साफ केला. जयंत पाटलांच्या टीमनं सगळा त्यांचा सुपडा साफ केलेला आहे. निवडणूक उमेदवार निवडायला काही त्यांची चूक वगैरे असं काही नाही. विलासराव शिंदे आणि जयंत पाटील साहेबांचं कामच त्या पद्धतीचं आहे, त्यामुळे त्या सर्वांचा सुपडा साफ झाला.
मग भाजपानं जे उमेदवार होते ते व्यवस्थित निवडले नाही का? जयंत पाटलांचं वारच एवढं जोरात आहे.
जयंत पाटील साहेबांचं वारच तेवढं जोरात आहे.
ओके, काय उमेदवार कसे होते त्यांचे?
चांगले होते, सगळे उमेदवार चांगले होते.
विरोधकांचे तगडीचा होता.
विरोधकांचे पण उमेदवार चांगले होते. हो, तगडीचा होता.
हरवणं कठीण होतं, तरीही हरवलेलं आहे.
कठीण होतं, हरवलेलं आहे.
जयंत पाटील साहेबांचा गड आहे आष्टा इस्लामपूर जयंत पाटील साहेबांचा गड आहे.
तू जरा बाजूला जागा.
बाली किल्ला आहे.
स्कीमा, पाणी पुरवठा, घरकुल योजना शिंदे साहेब आणि साहेब.
बोला बोला.
नाही, मी हे सांगणार होतो, जयंत पाटील साहेबांचा आणि शिंदे साहेबांचा गड आहे हा
सांगा की मग तीच सांगा.
गडाला
बालेकिल्ला.
कोणी आलं वरलेले मुख्यमंत्री येऊ दे नाही तर पंतप्रधान येऊ दे, कोणी आलं तर ह्या गडाला
हा, आणि आमच्या गावानं राखलंही, आष्ट्यानं आमच्या राखलंय, आमच्या गावाने राखलंही, आम्हाला अभिमान आहे त्याचा.
अभिमान आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
इकडे
साहेबांचा वाळवे तालुक्याचा वाघ आहे, ढाण्या वाघ आहे साहेब. जयंत पाटील हे वाळवे तालुक्याचे ढाण्या वाघ म्हणले जाते, ते वाघच आहे. या वाघाला दिल्लीत नव कुठं जर आले कोणी रोखू शकत नाही.
झाले प्रश्न.